हे आहेत आपल्यासोबत ज्यांना अनेक दिवसापासून ऍसिडिटीचा त्रास होता. सर, आपलं नाव काय आहे?
निलेश शामराव राठोड.
निलेश शामराव राठोड. आपण काय करता?
सर, तलाठी.
सर तलाठी आहेत. आणि आपल्याला किती दिवसापासून ऍसिडिटीचा त्रास होता?
5-6 वर्षापासून.
सरांना 5-6 वर्षापासून ऍसिडिटीचा त्रास होता. आणि काय काय खाणं तुम्ही टाळत होता त्यामुळे?
मटन, चहा, कॉफी, बाहेरचं सर्व खाणं.
हे मटन, चहा, कॉफी या नॉनव्हेज कोणत्याही प्रकारचं खात नव्हते, कारण की ऍसिडिटीचा यांना प्रचंड त्रास असायचा. तर त्यांना आम्ही हे चूर्ण दिलं जे जंगली वनस्पतीपासून बनवलेलं आहे. आणि हे चूर्ण घेऊन किती दिवसानंतर तुम्हाला आराम पडला?
एकच दिवसामध्ये.
पहिल्याच दिवशी यांना या चूर्णाचा आराम पडलेला आहे. आता ते चहाही घेऊ शकतात. थोड्या वेळापूर्वीच आम्ही इथे चहा घेतलेला आहे.
बरोबर.
आणि नॉनव्हेज, मटन, चिकन किंवा तुरीचं वरण असं तुम्ही आता काहीही खाऊ शकता, काही तुम्हाला अडचण येणार नाही. आणि तुम्ही खाल्लं का त्याच्यानंतर?
खाल्लं.
खाल्लं ना, मग काही त्रास झाला का?
हो, अजून तर
यांनी त्याच्यानंतर नॉनव्हेज खाल्लं, कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही. हे चूर्ण सकाळ संध्याकाळ फक्त जेवणानंतर एक चम्मच घ्यायचं आहे, तुमची ऍसिडिटी पूर्णतः नष्ट होते. धन्यवाद सर, तुम्ही तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर केला.